आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. बिजासन घाटात दोन ट्रकची भीषण धडक, एकाचा मृत्यू तर सत्तरहून अधिक बकऱ्या दगावल्या. मागून आलेल्या भरधाव ट्रकनं धडक दिल्यानं अपघात. मुंबई आग्रा महामार्गावर वाहतूक विस्कळीत. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाट परिसरात आज सोळा पहाटे साडेचारच्या सुमारास दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेत बकऱ्यांची वाहतूक करणारा एक ट्रक पलटी झाल्यानं त्यातील सत्तरहून अधिक बकऱ्यांचाही दुर्दैवी अंत झाला. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूरच्या दिशेनं बकऱ्यांची वाहतूक करणारा ट्रक एम पी झिरो नऊ झेड एन पंच्याऐंशी एकोणतीस बिजासन घाटातील भिलटबाबा मंदिराजवळून जात होता. त्याचवेळी मागून भरधाव वेगात आलेल्या दुसऱ्या ट्रकनं क्रमांक एन एल झिरो एक एन पंच्याऐंशी पंच्याऐंशी त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बकऱ्यांनी भरलेला ट्रक रस्त्यावर पलटी झाला, तर मागून धडक देणारा ट्रक नियंत्रणाबाहेर जाऊन महामार्गाच्या लोखंडी कठड्यावर आदळला, ज्यात त्याच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला. या अपघातानंतर राजू सलीम कुरेशी यांचा मृत्यू झाला असून जावेद कुरेशी आणि दीपक वर्मा हे दोघे गंभीर जखमी झाले. महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह आणि जखमींना तातडीनं शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावर सर्वत्र मृत बकऱ्यांचा खच पडला होता. रस्त्यावर मक्याचे दाणे आणि वाहनांचे तुटलेले लोखंडी अवशेष विखुरल्यानं वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला होता. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, स्थानिक नागरिक, पोलीस आणि घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीनं मदतकार्य सुरू करून परिस्थिती नियंत्रणात आणली. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.